संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Vishnu Chateच्या नावावर शेहेचाळीस कोटी रुपयांचे बिले काढण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजपाचे आमदार Suresh Dhas यांनी केला आहे. तसेच परळी नगर परिषदेचं स्पेशल ऑडिट करण्यात आलं पाहिजे अशी मोठी मागणीही Suresh Dhas यांनी माध्यमांशी बोलताना केली. तसेच एका पोलिसाकडे पंधरा जेसीबी आणि शंभर हायवा असल्याचं मोठं विधानही त्यांनी केलं आहे.
शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिलं Vishnu Chate जो आरोपी आहे याच्या त्याच्या नावावरती उचलले गेलेले आहे. एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले. आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं, बरं का. तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानंच द्यावं, बरं का. आणि तुम्ही जर दिलं certificate A B C D कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या. आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं, अशा प्रकारची विनंती आहे. करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवलाय आणि तो साडीतला व्यक्ती कोण, हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे, ते त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत. ते साडीतल्या माणसांनी बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हाताने मागून ते ड्रॉप करतायत, ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत, काय नाही मास्क नाही, रुमाल नाही आडवे लावलेत, स्कार्फ. तर हे स्कार्फवाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत. हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी, यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस.